म्हणजे मधु दंडवते साहेबांनी या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या पक्षाची सत्ता आली, ते कॅबिनेट मंत्री झाले, ते अर्थमंत्री झाले. शिवसेनेची त्या ठिकाणी सत्ता आली, सुरेश प्रभू साहेब रेल्वे मंत्री झाले, सुरेश प्रभू साहेब केमिकल अँड फर्टिलायझरचे मंत्री झाले, वनमंत्री झाले. म्हणजे ज्या ज्या लोकांची पदं येतात, त्या त्या सत्ता येते त्यांना त्यांना त्या ठिकाणी मंत्रीपद या जिल्ह्याच्या प्रतिनिधित्व मिळतं. ही वस्तुस्थिती आहे. नंतरच्या काळात हेच प्रतिनिधित्व आदरणीय राणे साहेबांना मिळालं. जरी ते राज्यसभेवरून गेलेले असले तरी ते कोकणचे प्रतिनिधी होते आणि त्याच्यामुळे मानाचं स्थान हे त्यांना दिल्लीमध्ये मिळालं आणि ही मानाची परंपरा आहे. परंतु आमच्या खासदारांना कोण ओळखतच नाही. ते प्रति मुख्यमंत्री म्हणून वावरत होते महाराष्ट्रामध्ये, पण साधे राज्यमंत्री म्हणून सुद्धा पद दिलं नाही त्यांना. हे लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं तुमचीच लोक, तुमचेच पक्षनेते, तुमचेच मुख्यमंत्री तुम्हाला किंमत देत नाही, जनतेने तुम्हाला किंमत का द्यावी आणि तुम्ही हक्काची जागा आमची अडवून का ठेवावी? आमचा जो जो खासदार होतो तो केंद्रामध्ये मंत्री होतो, ही वस्तुस्थिती आहे. राणेसाहेब आता सुद्धा विद्यमान मंत्री आहेत आणि निवडून आल्यानंतर सुद्धा ते मंत्री बनणार आहेत. आणि हे मंत्रीपद हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हक्काचं मंत्रीपद आहे. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाही तर कोकणाचं हक्काचं मंत्रीपद आहे. त्यांना ओळखलं जातं, कोकणचा वाघ म्हणूनच ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे कोकणचा नेता ही जी त्यांची प्रतिमा आहे, आज कोकणची अस्मिता जागृत झालेली आहे. कोकणची अस्मिता जागृत झाल्यानंतर काय होतं हे त्यांच्या आज ज्या उबाठामधून ते निवडणूक लढवत आहेत त्यांना सुद्धा ह्याची पूर्ण कल्पना आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असं होतं की एखाद्या नेत्याने शिवसेना सोडली तर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नव्हते, परंतु राणे साहेबांनी स्वतःसह अकरा आमदारांचे राजीनामे दिले आणि अकरा पैकी दहा आमदार हे त्यांनी पुन्हा निवडून आणून दाखवले आणि एक तऱ्हेने दाखवून दिलं की आपली कोकणावर आणि महाराष्ट्रामध्ये किती पकड आहे. एकदा राणे साहेबांचा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर ज्या प्रकारे वागणूक त्यांनी राणे साहेबांना दिलेली आहे ही सगळ्या कोकणी जनतेने बघितलेली आहे. आणि म्हणूनच आमचे जरी त्यावेळेला तात्विक मतभेद होते तरी एका बाबतीत आमचं एकमत होतं की आमच्या जिल्ह्याचा विकास आणि कोकणाच्या विकासासाठी आम्ही एकत्र काम करू. आणि ती पाळी ज्यावेळेला आली त्यावेळेला खऱ्या अर्थाने आम्ही सर्व नेते एकत्र आहोत. ऐंशी टक्के मतदान हे राणे साहेबांना कोकणातली जनता देणार आहे. तुम्ही मुंबईहून आदेश सोडणार आणि कोकणची जनता तुमच्या समोर झुकणार हे दिवस आता संपलेले आहेत. मला माहिती आहे कशा रीतीने तुम्ही कोकणच्या जनतेची हेटाळणी करता.
मी काजू कोकण काजू समितीचा अध्यक्ष होतो आणि मग त्याचं नाव आल्यानंतर मग कसं कुत्सित कॉमेंट केले जात आहेत हे सुद्धा मी बघितलेलं आहे. अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्या काजूमुळे कोकणची अर्थव्यवस्था बदलली त्या धोरणाला हात सुद्धा लावला नाही ते तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी. आमचं सरकार आलं, एकनाथ शिंदेजींनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये काजूच्या धोरणाला मान्यता दिली, पंधराशे कोटी रुपये त्याच्यासाठी दिले आणि ज्या कोकणाच्या मतावर शिवसेना मुंबईवर राज्य करत आली त्या कोकणावर अनेक बाबतीत अन्याय होत असताना मी तुम्हाला काही उदाहरणं देऊ शकेन. सर्व कागद पूर्ण करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावर सही केली आणि कबुलतदार गावकऱ्यांचा प्रश्न सोडवला. मग हे आमचं सरकार आल्यानंतर अगोदर उद्धव साहेबांनी त्याला स्टे दिला आणि अडीच वर्षामध्ये हा स्टे सुद्धा उठवला नाही. म्हणजे आमचे गरीब शेतकरी त्यांच्या हक्कापासून वंचित राहिले. आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार होतं, त्यांनी हा स्टे ताबडतोब उठवला आणि आता जमीन वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. अशी असंख्य उदाहरणं देता येतील. मी ज्याला मंत्री होतो त्याला पासष्ट कोटी रुपये इथल्या पाणबुडीसाठी दिले होते. आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते, साधी पाणबुडी खरेदी सुद्धा करू शकले नाही. ही यांची कार्यक्षमता आणि ही यांची कोकणाकडे बघण्याची दृष्टी आहे. आणि त्याच्यामुळे कोकणी जनतेला न्याय द्यायचा असेल तर आधी <clears throat> Konkani जनतेने उबाठाचा पराभव केला पाहिजे, त्यांना दाखवून दिलं पाहिजे की केवळ आमचं मत तुम्हाला पाहिजे, आमचं सपोर्ट तुम्हाला पाहिजे, परंतु कोकणासाठी काही करायची तुमची तयारी नाही. इथं बघा की साताऱ्याला जन्म झाला एकनाथ शिंदे साहेबांचा, परंतु कोकणाने आपल्याला करिअर घडवलं, कोकणी मनुष्य आपल्या मागे उभा राहिला. म्हणून कोकणासाठी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं महामंडळाची निर्मिती त्यांनी केली. सुरुवात नुसती सुरुवात करण्यासाठी पाचशे कोटी रुपये दिले आणि सिडको असेल, त्याच्यानंतर म्हाडा असेल, एम एम आर डी असेल, मुंबई कॉर्पोरेशन, जे जे मोठी महामंडळ आहेत आमच्याकडे, या सगळ्यांनी कोकणाच्या विकासासाठी सहभागी व्हावं ही भूमिका घेऊन एक कोकणाच्या प्रत्यक्ष कायापालटाला सुरुवात त्यांनी केलेली आहे. मग त्यांच्याबरोबर राहायचं की हे जे खोटं बोलत सगळीकडे फिरतायत त्यांच्याबरोबर राहायचं, हा निर्णय हा कोकणच्या जनतेने घ्यायचा आहे.